डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे ठाकरे ब्रँड. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 27 जून 2025च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. इयत्ता पहिलीपासून हिंदी सक्तीची करण्याच्या राज्य शासनाच्या धोरणावरती अखेर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे मोर्चासाठी का होईना एक आले तशी त्यांनी घोषणा केली. महाराष्ट्राच्या मनात असलेली एकी या निमित्तानं समोर येते आहे आणि हे ठाकरे बंधू एकत्र होणार की काय अशी आशा त्यांच्यावरती प्रेम करणाऱ्या सर्व सामान्य लोकांना लागलेली आहे. महाराष्ट्रामध्ये ठाकरे ब्रँड पुन्हा एकदा एकत्र येतो की काय अशी शंका त्यांच्या तमाम विरोधकांना लागलेली आहे. याच हिंदी विरोधातल्या मोर्चाच्या निमित्तानं आणि ठाकरे ब्रँड एकत्र येऊ घातल्याच्या शक्यतेवरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे ठाकरे ब्रँड. भावाची भूमिका अखेर भावालाही भावली आहे. पटणे भावने पटणे. भावाची भूमिका अखेर भावालाही भावली आहे. मराठी माणसाच्या ऐक्यासाठी अखेर हिंदीच पावली आहे. मराठी माणसाच्या ऐक्यासाठी अखेर हिंदीच पावली आहे. अखेर हिंदीच पावली आहे. हिंदीला विरोध करताना ही दोन मराठी माणसं अर्थात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येऊ घातलेले आहेत. या निमित्तानं लिहिलेलं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. भावाची भूमिका अखेर भावालाही भावली आहे. भावाची भूमिका अखेर भावालाही भावली आहे आणि मराठी माणसाच्या ऐक्यासाठी अखेर हिंदीच पावली आहे. मराठी माणसाच्या ऐक्यासाठी अखेर हिंदीच पावली आहे. अखेर हिंदीच पावली आहे.
सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. इकडचा आणि तिकडचा तसा जुनाच संच आहे. संच टीम. इकडचा आणि तिकडचा तसा जुनाच संच आहे आणि एकत्रीकरणाच्या साक्षीला माय मराठीचा मंच आहे. एकत्रीकरणाच्या साक्षीला माय मराठीचा मंच आहे. माय मराठीचा मंच आहे. हिंदीला विरोध आणि मराठीचं समर्थन यावरती भाष्य करणार हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. इकडचा आणि तिकडचा तसा एकच संच आहे. इकडचा आणि तिकडचा तसा जुनाच संच आहे आणि एकत्रीकरणाच्या साक्षीला माय मराठीचा मंच आहे. एकत्रीकरणाच्या साक्षीला माय मराठीचा मंच आहे. माय मराठीचा मंच आहे. सदरील वात्रटिकेचं तिसरं आणि शेवटचं कडवं, जे कडवं फेविकॉलच्या प्रसिद्ध जाहिरातीची आठवण करून देत आहे, अर्थात ती होणारी शक्यता आणि त्यावरचं हे भाष्य, अर्थात आजच्या वात्रटिकेचं तिसरं आणि शेवटचं कडवं. मराठी माणसाच्या ऐक्याची, मराठी माणसाच्या ऐक्याची मराठी माणसालाही ओढ आहे. मनसे आणि शिवसेना सोडलं तर मराठी माणसालाही ही दोन भावंड एकत्र यावीत असं वाटतं आहे. म्हणून मराठी माणसाच्या ऐक्याची मराठी माणसालाही ओढ आहे. मराठी माणसाच्या ऐक्याची मराठी माणसालाही ओढ आहे. उद्या फेविकॉलही सांगू शकते हा मराठी माणसाचा जोड आहे. उद्या फेविकॉलही सांगू शकते हा मराठी माणसाचा जोड आहे. हा मराठी माणसाचा जोड आहे. ती जाहिरात आठवली तर हे कडवं अधिक लक्षात येईल. त्यासाठी हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. मराठी माणसाच्या ऐक्याची मराठी माणसालाही ओढ आहे. मराठी माणसाच्या ऐक्याची मराठी माणसालाही ओढ आहे. उद्या फेविकॉलही सांगू शकते हा मराठी माणसाचा जोड आहे. उद्या फेविकॉलही सांगू शकते हा मराठी माणसाचा जोड आहे. हा मराठी माणसाचा जोड आहे. तुटेगा नहीं. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं ठाकरे ब्रँड.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.